परंडा तालुक्यातील भोत्रा येथील गोळीबार प्रकरणातील एका आरोपीस पिस्टलसह अटक करण्यात आली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा व परंडा पोलीस पथकानं केली आहे. परंडा तालुक्यातील भोत्रा येथे झालेल्या गोळीबार प्रकरणातील आरोपी निखिल गोळे याला स्थानिक गुन्हे शाखा व परंडा पोलिसांच्या पथकानं सोमवार दिनांक 24 रोजी करमाळा तालुक्यातील निर्ले येथून पिस्टलसह अटक करण्यात आली आहे. आरोपी निखिल गोळे याच्याकडून पिस्टल जप्त करण्यात आली आहे. मुख्य आरोपी चैतन्य शेळके याच्यासह 5 आरोपी फरार आहेत. हा गोळीबार पैशाच्या वादातून शनिवार दिनांक 22 रोजी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास परंडा येथील योगेश बुरुंगे यांच्यावर पिस्टलनं गोळी झाडली. त्यामध्ये योगेश बुरुंगे गंभीर जखमी झाला होता, तर कपिल अलबत्ते याच्या डोक्याला पिस्टलचा ठोका मारून जखमी करण्यात आलं होतं. ही घटना भोत्रा शिवारात सीना नदीच्या पात्रात घडली होती. या प्रकरणी 6 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणातील फरार असलेल्या 6 आरोपातील निखिल गोळे याला अटक केली आहे, तर चैतन्य शेळके, सुजित पवार, किरण कोफणे व इतर दोघे फरार आहेत. स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक More, police constable Arsewad, police constable Jadhavar, Paranda police ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद इजपवार, सह पोलीस निरीक्षक कविता मुसळे, पोलीस उपनिरीक्षक किरण घोंगडे, पोलीस हवालदार खोसे, पोलीस हवालदार गुंडाळे यांच्यासह युक्त पथकानं कारवाई करत एका आरोपीस अटक केली, तर फरार आरोपीचा शोध सुरू आहे.